सबस्क्राईब करा मंजुषा भालेराव चॅनलला आणि बेल आयकॉनलाही प्रेस करा नवीन नवीन रेसिपी सगळ्यात पहिले पाहण्यासाठी.
नमस्कार, मंजुषा रेसिपीमध्ये आपले मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण पारंपरिक रानभाजी बघणार आहोत. त्या भाजीला रान शेरण्या किंवा शेंदड्या असेही म्हणतात. ह्या शेतातच आपोआप उगतात आणि त्या शेतातून जेव्हा आपण आणतो तेव्हा त्या हिरव्या असतात त्या, पण त्यांना तोडून आणल्यानंतर काही दिवस असं घरात पडू द्यावे लागतात, मग त्या पिवळ्या होतात. नंतर आपण त्याची भाजी करू शकतो. आणि ही भाजी ना जरा लोप पावत चाललेली आहे आणि कमी लोकांना ही भाजी बनवता येते. ही पौष्टिक भाजी आहे आणि ही स्किनसाठी सुद्धा खूप उपयुक्त भाजी आहे. तर हिला शेरण्या किंवा शेंदड्या असे म्हणतात. खानदेशामध्ये शेंदडी असा प्रकार आहे. काकडीसारखी छोटी साईजची असते आणि त्या आता पिवळ्या झालेल्या आहेत. हिरव्या होत्या आधी, तर आपण त्या पिवळ्या झालेल्या आहेत. हिरवी शेंदडीची जर भाजी केली आपण तर ती कडू लागते, म्हणून ती काळजी आपण घेतली पाहिजे. खानदेशातला हा रानमेवा आहे. मग आता आपण काय करणार आहोत, आधी शेंदडींना मीठ लावून घेणार आहोत. कापून घेऊ आणि मीठ लावून घेऊ आणि त्या 10 ते 15 मिनटं आपण त्यांना तसंच राहू देणार आहोत शेंदडींना. त्याच्यासाठी आपल्याला मसाला बघायचा आहे, आपण काय काय त्यात मसाला घेणार आहोत. साधी आणि सोप्या पद्धतीची भाजी ही. त्याच्यासाठी शेंदडींसाठी आपल्याला चवळ्याच टाकाव्या लागतात. चवळी टाकल्याशिवाय ती भाजी चांगली लागत नाही. तर आपण चवळी घेतलेली आहे आणि एक वाटी भाजलेले शेंगदाणे घेतलेले, मी साल काढून घेतलेले, लसूणच्या 10-12 पाकळ्या घेतलेल्या आहेत, अर्धा चमचा जिरं घेतलेलं आहे, चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे आणि तिखट घेतलेलं आहे 1 चमचा. आपण चवीनुसार टाकू शकतो. आपल्याला थोडा चवळी असल्यामुळे थोडा हिंगही आपल्याला टाकायचा आहे त्याच्यामध्ये. आणि हे आपल्याला सर्व काढून घ्यायचं आहे. लसूण, जिरं, लाल तिखट आणि शेंगदाणे हे आपल्याला सगळे एकत्र काढून घ्यायचे आहे. पण त्याआधी आपल्याला काय करायचं आहे, त्याआधी चवळी आणि शेंदोळी हे आधी वेगळं शिजवून घ्यायचं आहे. शिजल्यानंतर आपल्याला मसाल्यात ते टाकायचं आहे. तर आता आधी तुम्हाला शेंदोळी मी कापून दाखवते. मागचे पुढचे देठ कापून घ्यायचे आहे आणि ते आपल्याला असं चाकून बघायचं आहे. चांगली आहे शेंदळी. आणि त्यांना आपण उभे काप करायचे त्याचेवाले असे. शेंदड्या या मी धुवून घेतलेल्या आहे, अगोदर धुवून पुसून घेतलेल्या आहे शेंदड्या.
आपण याला कुकरमध्ये शिजवू शकतो आणि असं साधं पातेलीतही आपण यांना शिजवू शकतो. तर आपण आधी शिजवून घेणार आहोत यांना. बघा आपण आधी याला थोडं मीठ लावून घेऊ, म्हणजे मिठाने काय होतं, कडवटपणा जातो. आपण कडू तर घेतल्याच नाही आहे, पण तरी पण त्याचा जो तुरटपणा असतो तो असं सगळं तो निघून जातो. भाजी करताना याच्या बिया घेतल्या नाही तरी चालतं आपल्याला, जर आवडत असले तर घेतल्या तरी चालेल. आणि असं बिया काढून घेतल्या आणि अशी केली तरी पण ती भाजी छान लागते. आपल्याला हे आता 10 ते 15 मिनटं राहू द्यायचे आहे. तोपर्यंत आपण काय करणार आहोत, शेंगदाणे, जिरं वगैरे हे सगळं मिक्सरमध्ये दळून घेणार आहोत. मसाला आपण तयार करतोय. आता 15 मिनटं हे आपले झालेले आहे. आता आपण ह्या बिया काढून घेणार आहोत याच्यावाल्या, असं चोळून घ्यायचं त्याला आणि जास्त धुवायचं नाही, कारण आपण आधी शेंदोड्या धुवून घेतलेल्या आहे. आता अगदी थोड्याशा पाण्यात आपण धुवून घेऊ. ही साल तुम्हाला आवडत असली तर तुम्ही खाऊ शकतात भाजीमधली, नाही तर नसेल आवडत तर तुम्ही चोखून बाहेर काढून टाकू शकतात, पण साल खाल्ली तर अगदी उत्तम आहे. तर आपण आता हे शेंदड्या आणि चवळी ही शिजायला टाकणार आहोत. चवळी ही मी रात्री भिजत घातलेली होती. जर आपल्याकडे ओली चवळी असली तर ओली चवळी टाकली तरी चालेल. आपण आता एवढ्या पाण्यातच धुवून घेणार आहोत आणि शिजायला टाकणार आहोत. बघा मी कुकरमध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं होतं. आता आपण ह्या चवळ्या मी धुतलेल्या आहे, तर चवळ्या आपण टाकतोय शिजायला. आणि आपल्या ह्या शेंदड्या आहेत ना, ह्या फक्त असं वरवरचं असं असं काढून असं टाकायचे आहे. हे बघा, थोडं मीठ टाकू आपण त्याच्यात. आपल्या 2 शिट्ट्या घ्यायच्या आता. मग आपल्या शेंदड्या शिजल्या का आपण बघणार आहोत. आणि आपली चवळी पण शिजलेली आहे. मग आपण आता भाजीला फोडणी देणार आहोत. 1.5 पळी तेल टाकलं आहे मी. तेल तापलेलं आहे. आता आपण जिरं टाकणार आहोत. अर्धा चमचा मी जिरं घेतलेलं होतं. जिरं तळतळल्यानंतर शेंगदाण्याची चटणी तयार केलेली आहे मी, ही खलबत्त्यात काढलेली आहे, थोडी जाडसर केलेली आहे. मिक्सरमध्ये बारीक होते आणि खलबत्त्यातली चटणी काढल्यानंतर चव जरा छान वेगळीच लागते. पाणी गरम केलेलं आहे. आता थोडं पाणी टाकून आपण परतवायचं आहे.
हिंग टाकायचं आहे आपल्याला आता थोडा. चवळी टाकली त्याच्यामुळे आपल्याला हिंग टाकायचा आहे. बघा थोडा घेतला आहे. अर्धा चमचा हळद घ्यायची आहे. हे छान 1-2 मिनटं परतून घ्यायचं आहे आपल्याला. बघा छान तेल सुटलेलं आहे आता एक चटणीला. आता आपले शिजलेल्या शेंदड्या आहेत ना आणि चवळी ना, ती टाकायची याच्यात. भाजी मी 2 लोकांसाठी करते. आपल्याला पातळ आणि घट्ट किती हवी आहे तशी बघायची आपल्याला. दाण्याचं कूट टाकलं आहे म्हणून ती मस्त घट्ट झालेली आहे. पाणी गरम केलेलं आहे आपलं. गरम पाण्याने काय होतं, भाजीला छान तरी येते आणि चवही लागते. भाजीत गरम पाणी टाकल्यामुळे भाजीला खूप छान तरी येणार आहेत. आपल्याला पाणी जेवढं लागेल तेवढं आपल्याला टाकायचं आहे. आणि शेंदोळ्या ह्या कशा असतात, चवीला आंबट आणि तुरट असतात. भाजी छान घट्ट झालेली आहे. बघा भाजी मस्त घट्ट झालेली आहे. अजून तिला उकळी यायची बाकी आहे. उकळी आल्यानंतर अजून मस्त घट्ट होऊन जाणार ती. साधारण शेंदड्यांच्या या भाजीची चव वेगळीच लागते, खायला खूप मजा येते. तुम्ही पण ट्राय करून बघा, तुम्हाला जर मिळाली मार्केटमध्ये तर, आणि करून बघा. तिची चव इतर भाज्यांपेक्षा खूप वेगळी चव आहे. तुम्हाला जर अशा शेंदाळ्या मिळत असतील तर नक्की करा आणि भाजी करून बघा. भाजी ही भाकरीसोबतच छान लागते. मग भाकरी कुठलीही असो, मग ती ज्वारीची असो, बाजरीची असो, तांदूळाची, मकीची. आणि जर तुम्ही भाकरी खातच नसाल तर तुम्ही चपातीसोबतही खाऊ शकतात. आपल्याला आता याच्यात मीठ घालायचं आहे. आपण शिजवताना मीठ घातलेलं आहे शेंदड्या शिजवताना, चवळी शिजवताना. आता फक्त चवीपुरती थोडंसं मीठ घालणार आहोत आपण. भाजी आपली आता झालेली आहे आणि पाहिजे थोडी आपल्याला घट्ट पण झालेली ही भाजी आहे. बघा साधी आणि सोप्या पद्धतीची आपली ही भाजी होती. आता आपल्याला फक्त कोथिंबीर घालायची राहिलेली, तर आपण आता ही कोथिंबीर घालणार आहोत. तुम्हाला जर भाजी आवडल्यास माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, शेअर करा, बेल बटनला प्रेस करा. धन्यवाद.